खरेदी करता नाही या राज्यामध्ये. पण असं चित्र दिसतं राज्यामध्ये की आधारभूत दराच्या कमी किमतीने मोठ्या प्रमाणावर खरेदी होते. मग अशा ठिकाणी जे आपले आदेश आहे त्या आदेशाचं तंतोतंत पालन करणं आणि जे आधारभूत दराच्या कमी किमतीने खरेदी करतात त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई आपण करणार आहात का, हा एक भाग. दुसरा, या ठिकाणी खरेदी तुम्ही म्हणता केंद्र सुरू आहे, पण किती केंद्र सुरू आहे? खरेदी केंद्राला ज्यावेळेस परवानगी देतो त्यावेळेस आपण राज्य पणन महामंडळाच्या माध्यमातून किंवा मार्केट कमिटी किंवा शेतकरी उत्पादक संस्था या तिन्हीच्या माध्यमातून करतो. मुळामध्ये असं आहे की शेतकरी उत्पादक संस्थांना ज्यावेळेस आपण परवानगी देतो त्यावेळेस लिमिटेड इतक्याच क्विंटलची खरेदी झाली पाहिजे, त्याच्यावर खरेदी करता कामा नये अशी मर्यादा घातली जाते. या ठिकाणी अशी मर्यादा न घालता शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी तूर आणल्यानंतर जेवढी आणतील तेवढी खरेदी करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिल्या पाहिजे. नाहीतर मग आम्ही एवढा आम्हाला कोटा एवढाच दिलेला आहे, त्याच्यावर आता कोटा संपला, आता खरेदी बंद, असं होता कामा नये. आणि राज्यभरामध्ये ज्या ठिकाणी पणन महामंडळ असेल किंवा मार्केट कमिटी असतील त्या पलीकडे खरेदी विक्री संघ हे तालुका पातळीवर आहेत, तर अशा ठिकाणी खरेदी विक्री संघांनी जर मागणी केली की आम्हाला तूर खरेदीची परवानगी द्यावी, तर अशा तूर खरेदीची परवानगी आपण खरेदी विक्री संघांना देणार आहात का? या तिन्ही प्रश्नांचं मला उत्तर हवं आहे.
मला वाटतं आपण जे बोलले खरेदी विक्री संघ हा एक सरकारचा पार्ट आहे, जशी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. निश्चित आपण त्याचा विचार करून अशा मागण्या ज्या ज्या खरेदी विक्री संघ सक्षम असेल, ज्यांच्याकडं व्यवहार करण्यासाठी पैसा असेल, कारण की केंद्राकडून यायला थोडाफार वेळ झाला तर शेतकऱ्याला आपण खरेदी करताना चोवीस तासाच्या आत पेमेंट करावं असा आदेश दिलेला आहे. हा प्रश्न निश्चित आपण त्या खरेदी विक्री संघाच्या संबंधितांना आम्हा डी डी आर कडून तात्काळ प्रस्ताव मागवत्या मागवला जाईल आणि त्याच्यावर निर्णय होईल. आपण जे बोलले, जी काही आपली आधारभूत किंमत आहे ती सात हजार आहे, पण मार्केटमध्ये आठ हजार आहे, नऊ हजार आहे. त्याचा तुलना करून भाव करण्याचा अधिकार आपल्याला केंद्र सरकारने दिलेला आहे. राज्य सरकारने दोनशे चौऱ्याऐंशी केंद्र असे चालू केले होते, त्यापैकी एकशे मी पहिले पहिल्या उत्तरामध्ये सांगितलं की एकशे त्रेपन्न केंद्र आपण चालू केले. ज्या ज्या ठिकाणी तुरीचा आपल्या कृषी विभागाचा आमच्याकडे जो माहिती असते का इतकी इतकी तूर या ठिकाणी पेरलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्तही आली तर आपण जे बोले कोठा सिस्टीम, निश्चित मी ते तपासून घेईल आणि कोठा हा सिस्टीम असेल तर आपण तो जो शेतकरी बांधव जो तूर आणतो त्याच्या तुरेला निश्चित खरेदी करण्याचे आदेश देण्यात येईल. आणि जे लोक भाव कमी घेत असेल, शासनाने दिलेल्या आदेशाचा पालन करत नसेल तर निश्चित त्यांच्यावर कडक कारवाई करण्यास गुन्हा नोंदण्याची गरज असल्यास तेही वर.
नोंद करून ठेवा. सन्माननीय विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, बेसिक प्रश्न आहे तुरीच्या विषयी हा प्रश्न आहे, तूर बाजारभावाने खरेदी करण्याचा. याच्यात सत्यता अशी आहे की हमी भाव सात हजार रुपये, प्रत्यक्षात बाजारात आता बारा हजार, साडेबारा हजार, तेरा हजार रुपयानं तूर आता सध्या भाव आहे तुरीला. प्रश्न खऱ्या अर्थानं माझे सहकारी राजेंद्र राठोड यांचा असा आहे, याच्यात मान्य पणन मंत्री याच्यात एकदम हुशार आहेत, त्यांनी त्या प्रश्नाला थोडंसं उत्तर अर्ध दिलं परंतु अर्ध बाजूला ठेवलं आहे की ज्यावेळेस धान्य खरेदी होतो एम एस पी दरापेक्षा ज्यावेळेस जास्त बाजारभाव असतो त्यावेळेस एम ए पी पी आणि डी बी पी पीचा एक ॲव्हरेज काढावा लागतो आणि या ॲव्हरेजनुसार हमी भाव द्यावा लागतो. सरकार बेसिक हे कामच करत नाही. सरकार बेसिक हे काम सरकारने प्रूव्ह करावं. मी आता ऑनलाईन बघितलं, चेक केलं मुद्दाम की तीन दिवसाचं एम ए पी पी किंवा D B P P average काढून याच्यात जो जास्त असेल तो भाव दिला पाहिजे, अशा प्रकारचं केंद्र सरकारने राज्य सरकारला सूचना दिलेल्या आहे. आणि सरकारने याच्या बाबतीत जागरूकता करण्याची आवश्यकता आहे, कारण कधीही खाजगी व्यापाऱ्याला देण्यापेक्षा या खरेदी केंद्राला देणं हे कधीही चांगलं असतं आणि याच्यासाठी शेतकऱ्यामध्ये जागरूकता होण्याची आवश्यकता असते. आता भाव सात हजार हमी भाव आहे आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याला बारा साडेबारा हजार मार्केटमध्ये तुरीचा भाव असताना या एम ए पी पी आणि डी बी पी पीचा सरकार जाणीवपूर्वक प्रचार करत नाही. त्याच्याविषयी एक यंत्रणा सरकारने उभा करण्याची आवश्यकता आहे. दर तीन दिवसाचे ॲव्हरेज भाव दररोज सांगण्याची आवश्यकता आहे. जर असं केलं तर आता जे मंत्री महोदय म्हणतात की या आमच्या हमी भाव हमी केंद्रावर रिस्पॉन्स कमी आहे, याला कारण बेसिक आहे आणि वाटतं त्याच्याविषयी सरकार पावलं उचलणार.
मी पहिल्याच बोललो, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी हा जो प्रश्न बोलले, आपण सरकारच्या माध्यमातून जे खरेदी करतो ते केंद्र चालू केले हे मी कबूल केलं, किती केंद्र केले हेही कबूल केलं. त्यानंतर कोणत्याही शेतकऱ्यांची अद्यापपर्यंत लेखी तक्रार आमच्याकडे आली नाही. आली असेल तर तात्काळ त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आपण जो प्रश्न मांडला का शेतकरी बांधवांच्या तुरीला मार्केटप्रमाणे भाव घ्यावा, तर त्याचा तुलनात्मक आपण जे करतो ते केंद्र शासनाने दर जे निश्चित केलेले आहे. त्यानंतर केंद्र सरकारने जे काही नवीन प्रणाली आणलेली की बाजारभाव, तर बाजारभावाप्रमाणे आपण बोलल्यानंतर आमची एक प्रणाली त्याच्यामध्ये आहे, ते दर तीन दिवसाचा ॲव्हरेज काढते आणि भावाची तुलनात्मक, पण त्याला जास्तीत जास्त मार्केटमध्ये किंवा व्यापारपेठमध्ये किंवा तूर पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना माहिती द्यायची असेल किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर त्यासाठीही निश्चित आपण तोही प्रयत्न करू. बोर्ड लावू, आपले तुलनात्मक जे इलेक्ट्रिक बोर्ड यासाठी लावू का रोज तीन दिवसामध्ये ते भाव बदलतात, रोज तीन दिवसाचा ॲव्हरेज काढून आपण जे खरेदी करतो त्याच्याबद्दल प्रसार आणि प्रचार करू, जेणेकरून शेतकरी बांधवांना त्याची जाणीव व्हावी आणि याच्या